नमस्कार, स्वागत आहे तुमचे शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिला आहे. राज्य सरकारने कांदा अनुदानाची घोषणा करताना एक नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार अठरा पर्यंतच्या कालावधीत कांदा विक्रीसाठी अनुदान घोषित केले होते. मात्र कांदा दरातील घसरण जैसे थे असल्याने गेल्याच आठवड्यात कांदा अनुदानासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा पर्यंतची मुदतवाढ करण्यात आली होती. मित्रांनो, राज्य शासनाने दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी याप्रमाणे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान अजून वाढवण्यात आलेले आहे. याची मुदत आता एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस पर्यंतची मुदतवाढ करण्यात आली आहे, अशी माहिती सहकार व पवन मंत्री सुभाष देशमुख यांनी दिली आहे. अजून काही माहिती मिळाल्यास पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. भेटूया पुढील व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद शेतकरी मित्रांनो.